Welcome back to my YouTube channel Amrapali Powar. आपण पहिल्यांदाच आहे ना fish fry करतो आहे. इथे ना फिश घेतलेली मी, हलवा हलवा घेतलेला आहे. इथे चटणी घेतलेली आहे. तुम्हाला असं दिसतंय कारण की मी उभा व्हिडिओ काढलेला आणि आता मी आडवा व्हिडिओ एडिटिंग करते त्यामुळे. तर इथे घेतलेली चटणी, मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट आणि थोडासा लिंबू पिळलेला आहे, म्हणजे ते मॅरिनेशनसाठी मसाला गेला आहे. चवीनुसार घ्या तुमच्याच. मच्छीचे दहा बारा तुकडे होते, म्हणजेच बारा तेरा असतील. आणि ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि थोडं पाणी पण टाकलं. पाणी उगाच टाकलं, पाणी नव्हतं टाकायला पाहिजे. थोडं मला ते पातळ पाहिजे होतं म्हणून पाणी टाकलं. आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं पूर्ण. म्हणजे टेस्ट बघा कशी लागते, त्यानुसार मग ॲड करा काय पाहिजे ते. आता आपण एक एक करून ना त्या मच्छीच्या तुकड्यांना लावायचं आहे. सगळं आतून वगैरे एकदम चांगला मसाला लावून घ्या साईडून. आणि एक हे जे एक चांगलं आहे की आहे ना, हा मसाला ना लवकर भाजतो, म्हणजे याला काही जास्त टाईम लागत नाही, लगेच हे होतो, भाजतो. मी पहिले एक बाजू लावून घेत होती, मज्जा येत होती लावायला. आणि एक सांगते की मी मच्छी खात नाही, फक्त मी पहिली बार बनवलेली. मला मच्छी नाही आवडत, मी फक्त खेकडा खाते आणि झिंगा खाते आणि प्रॉन्स, बस, बाकी काय नाही खात. आणि मला तो मच्छीचा वासच नाही आवडत, पण ह्या मच्छीला ना वास नव्हता म्हणून मी बनवत होते हलवा. आता इथे मी दोन्ही साईडला लावून घेतलेलं आहे चांगलं. त्यानंतर आपण रवा घ्यायचा आहे आणि रव्यामध्ये बुडवायचं आहे. इथे मी पहिली चूक केलेली आहे, आता सांगते काय चूक केली. आता हे सगळं तेलामध्ये ना कढीपत्ता टाकला आणि फ्राय करून घेते एक एक करून, एक एक करून नाही, एकदम करायचं. पाच सहा तुकडे घेतलेले मी फ्राय करायला. आणि गॅस स्लो ठेवायचा. हे असं आहे ना, चिमटा चिमट्याने सगळं गेलं निघून, चटणी निघून गेली त्याची. हळूहळू करून चटणी निघून जात होती, मला कळलं नाही काय होतं तो. आणि अर्धी तर चिमट्यालाच लागली सगळी. फर्स्ट ट्रायल, आता सेकंडवर जाणार आहे आपण परत. परत इथे मॅरिनेशनसाठी असं ते फ्राय करण्यासाठी रवा, बेसन आणि चटणी टाकलेली आहे. चिटकतच नाही, तेलात टाकलं असं होतंय. आता हा सेकंड ट्रायल, सेकंडला बघूया आपण काय होतंय. हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं. Second trial.
पुन्हा पाणी लावलंस?
मच्छीच तशी तुझी वल्ले.
पाणी तू तेलच वतायला नको पाहिजे होतं. तेल वतलंस मग सगळा धंदा
गॅस स्लो ठेवायचा राईस, खराब केला गॅस.
तुझं पाण्याचा हातात उडते, अंगावर पाणी उडणार.
रे काय नाही.
तेलाची तिकडे उडली ना, भाजून घ्यायची थोबाडावर.
सेकंड ए सेकंड टाइम थोडं चांगलं दिसतं काय. मच्छी is ready. हा माझा फर्स्ट अटेम्प्ट आहे आणि हा माझा सेकंड अटेम्प्ट आहे. का बात करी. <laughs> पहली बार यश नहीं मिलता, दूसरे बार यश मिलता है. क्या बोलती यश? यश को क्या बोलती तू?